शुक्रवारी सकाळी 10 वाजता ईद ए मिलादुन नबीच्या निमित्तानं हर्णे इथं भव्य रॅली काढण्यात आली. ही रॅली हाजी अली मोहम्मद हसम यांच्या दुकानापासून सुरू झाली. हर्णे गावातील 8 मोहल्ल्यांचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं यामध्ये सहभागी झाले होते. Eid e Milad-un-Nabi हा इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित मोहम्मद यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं साजरा केला जाणारा पवित्र सण आहे, जो इस्लामी कालगणनेनुसार रब्बीउल अव्वल महिन्यात येतो. या रॅली दरम्यान रंगीबेरंगी झेंडे, बॅनर आणि प्रेषितांच्या जीवनावर आधारित घोषणा यांनी वातावरण उत्साहपूर्ण झालं होतं. रॅलीत सहभागी झालेल्या ग्रामस्थांनी प्रेषितांच्या शिकवणींचा संदेश आणि सामाजिक एकतेचा नारा देत शांततेचा संदेश दिला. ही मिरवणूक नियोजित मार्गानं गावातील प्रमुख रस्त्यांवरून गेली आणि मोठ्या उत्साहात पार पडली. या रॅलीची सांगता मेमन कॉलनी इथं झाली. या रॅलीच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. रॅली शांततेत पार पडावी यासाठी पोलीस प्रशासनानं रस्त्यांवर योग्य ती खबरदारी घेतली होती. हर्णे येथील फैजे रजा यंग ग्रुपनं या रॅलीच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष मेहनत घेतली. शमशाद खान, my Konkan, Harne, Dapoli.
मोहम्मद हमारे बड़ी शान वाले, मोहम्मद हमारे बड़ी शान वाले, मोहम्मद हमारे.